गणित असं म्हटलं आहे की ए आणि बी नळ, म्हणजे आता जर दोन नळ असले, म्हणजे ए नळ आणि बी नळ एकत्र दोन नळ सुरू आहे, तर ए आणि बी नळाच्या साहाय्यानं टाकी चाळीस मिनिटात भरते. ओके, ठीक. जर टाकीला दोन नळ आहे, बी आणि सी नळ, ते जर दोघं नळ सुरू आहे, टाकी तीस मिनिटात भरते, बरोबर, ठीक. आणि सी आणि ए नळ जर सुरू असेल तर टाकी चोवीस मिनिटात भरते, असं म्हटलं. म्हणजे असं समजा की टाकीला तीन नळ जोडले आहे ना, एक आहे ए नळ, एक आहे बी नळ आणि एक आहे सी नळ. टाकीला तीन नळ जोडले, ए बी आणि सी. जर समजा ए आणि बी नळ सुरू असेल तर टाकी भरते चाळीस मिनिटात, बी आणि सी नळ सुरू असेल तर टाकी भरते तीस मिनिटात, आणि ए आणि सी नळ सुरू असेल तर टाकी भरते चोवीस मिनिटात. ओके, तर आता तीनही नळ सुरू केले तर टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न. मग साहजिकच आपण काय करतो, तर तिघाची काय घेतो, लसावी. जो लसावी किती आला एकशे वीस, म्हणजे चाळीस, तीस आणि चोवीस चा लसावी किती आला एकशे वीस. काढू शकता तुम्ही चाळीस, तीस आणि चोवीस चा लसावी. तीनही संख्येला किती न भाग जाते, दोन न. सुरुवातीला दोन न जाते है ना, ठीक. दोन किती रे, दोन वीस, दोन पंधरा, दोन किती बारा. अजून तीनही संख्येला भाग जाते नाही, ठीक आहे. मग कोणत्याही दोन संख्येला द्या, पाच चौक वीस, पाच त्रिक पंधरा, बारा, परत अजून चार, चार एक चार, चार त्रिक बारा, तीन जसे चार तसे, पुन्हा अजून तीन न भाग, तीन एक तीन एक तीन, है ना, ठीक. मग आता सर्वांचा काय करता गुणाकार, पाच दोन दहा, दहा चौक चाळीस, चार त्रिक बारा, किती आला लसावी एकशे वीस, समजत आहे, ठीक. म्हणजे लसावी आला गणिताचा एकशे वीस, ठीक. पहा मग आता लसावी किती येते एकशे वीस, मग चाळीस किती एकशे वीस रे, चार त्रिक बारा, तीन चौक बारा, चोवीस गुणिला किती पाच, ठीक आहे, एकशे वीस. मग आता हे काय सांगते की ए आणि बी नळ एक टाकी जर चाळीस मिनिटात भरत असेल तर एका मिनिटाला भरते तीन लिटर. बी आणि सी नळ जर तीस मिनिटात भरत असेल पूर्ण टाकी तर एका मिनिटात भरते चार लिटर, आणि सी आणि ए एका मिनिटात भरते पाच लिटर. ओके, ठीक. मग आता तिघही नळ एकत्र सुरू केले, तेच टाकी एकशे वीस लिटरची किती वेळात भरेल असा प्रश्न आहे, है ना, ठीक, असा प्रश्न आहे. मग आपण इथं लिहू शकतो ना की हे तीनही नळ एका मिनिटाला किती लिटर पाणी भरेल टाकीत, बरोबर ना. मग आपण या तिघाच्याही काय करतो बेरीज आणि इथं लिहितो. ओके, पाच आणि चार नऊ आणि तीन किती येते बारा. मग इथं जर बारा लिहिलं तर उत्तर चुकते, कारण कारण लक्ष द्या पहा, कारण ए ए जेवढ्या लिटर पाणी भरत असल, आता ए इथं जेवढ्या लिटर पाणी भरत असल तेवढ्याच लिटर ए इथं पण पाणी भरत आहे. उदाहरणार्थ ए भरत असल एक लिटर, तर इथं जर एक लिटर ए भरन तर इथं सुद्धा तो एक लिटर भरन. बेरीज करताना तो ए आपण डबल डबल घेत आहोत मग. ओके ठीक. परत पहा, समजा बी इथं जर दोन लिटर भरत असेल तर बी इथं सुद्धा दोन लिटर भरते ना, बी सुद्धा आपण डबल डबल घेत आहोत, है ना. आणि समजा सी इथं जर दोन लिटर असेल तर सी इथं पण दोन लिटर भरत असेल. द्या लक्ष पहा. मग आता काढा लागल एका मिनिटाला ए बी आणि सी किती लिटर पाणी भरते. ओके, याचा तर डायरेक्ट शॉर्टकट आहे, पण मी पहिले सोल्युशन सांगतो, ठीक कसं आहे तर. मग आता ए आणि बी एका मिनिटाला, बी आणि सी एका मिनिटाला, सी आणि ए एका मिनिटाला. ओके, मग ए आणि बी एका मिनिटाला भरते किती लिटर, तीन लिटर, प्लस बी आणि सी एका मिनिटाला भरते चार लिटर, प्लस सी आणि ए एका मिनिटाला भरते पाच लिटर. म्हणजे एका मिनिटाची एका मिनिटाची आपण काय केली बेरीज. मग इथं होते दोन वेळेस ए प्लस दोन वेळेस बी प्लस दोन वेळेस सी. ओके ठीक असं. मग आता या तिघाची बेरीज किती झाली बारा. इथून दोन काय निघते common, A plus B plus C बरोबर किती बारा. हा भागाकार गुणाकारातला दोन इकडे जाऊन काय जाते भागाकारात, म्हणजे A plus B plus C किती भरते एका मिनिटाला सहा लिटर. समजलं, तिघही एका मिनिटाला सहा लिटर भरते. पटलं. मग कसं करायचं डायरेक्ट, तर पाच आणि चार नऊ आणि तीन बारा होते. प्रत्येक वेळेस इथं त्या बाराला भागेला काय करायचं दोन. का, कारण आपण डबल डबल वापरत आहोत, दोन दोनदा घेत आहोत, है ना. ठीक आहे ना. म्हणजे इथं किती आले मग सहा, एकशे वीस भागेला सहा, तिन्ही नळाच्या साहाय्यानं तेच टाकी किती मिनिटात भरेल, वीस मिनिटात भरेल. ओके, आता परत अजून प्रश्न असू शकते केव्हा केव्हा की एकटा ए तेच टाकी किती वेळात भरेल, एकटा बी तेच टाकी किती वेळात भरेल, एकटा सी तेच टाकी किती वेळात भरेल, असंही असू शकते. म्हणजे तुम्हाला कोणताही एक प्रश्न असेल, आपण चार प्रश्न अभ्यासत आहोत, त्यातला पेपरला कोणताही एक विचार. ओके ठीक. मग तेच टाकी म्हणजे किती लिटरची एकशे वीस, तेच टाकी एकशे वीस, तेच टाकी एकशे वीस लिटरची. ओके ठीक. पहा मग आता आपल्याला काय माहित आहे की तिन्ही नळ म्हणजे ए बी आणि सी एका मिनिटाला भरते सहा लिटर.
एकटा ए एका मिनिटाला किती लिटर भरते हे काढायचं आहे. इथं माहित नाही, इथं मिळून मिळून माहित आहे, दोघं मिळून माहित आहे आपल्याला, एकटा ए काढायचा आहे. ओके ना. मग एकटा ए किती लिटर भरते तर तिन्ही नळ एका मिनिटाला भरते सहा लिटर. मग ए ची कार्यक्षमता काढायची आहे तर बी आणि सी एका मिनिटाला किती भरते? चार लिटर. मग इथं म्हणू शकतो आपण ए अधिक चार बरोबर किती? सहा. हा प्लस इकडे जाऊन मायनस होते. ए एका मिनिटाला किती लिटर भरते मग? दोन लिटर. समजलं? म्हणजे इथं आपण दोन लिहू शकतो. डायरेक्ट कसं करू शकता, तिन्ही नळाच्या सहाय्याने टाकी एका मिनिटाला सहा लिटर भरते. मला ए काढायचा ए, तर बी आणि सी किती भरते? चार. सहा मधून चार गेले, दोन राहिले. समजलं? ते मग एकशे वीस भागीला दोन किती मिनिटात भरण एकटा आहे? साठ मिनिटात एकटा ए नळ ते टाकी भरून जाईल, है ना. ठीक. आता एकटा बी तेच टाकी किती मिनिटात, तर बी ची कार्यक्षमता काढायची आहे तर आपल्याला माहित आहे तिन्ही नळाच्या सहाय्यानं टाकी भरते सहा लिटर. बी काढायचा आहे, ए आणि सी किती भरते? पाच. लक्षात येत आहे? म्हणजे पाच अधिक बी बरोबर काय म्हणा लागन? सहा. तर बी किती भरण मग? एक. बी भरते एक लिटर, है ना. बी भरते एक लिटर किंवा सहा मधून पाच गेले, आपल्याला कोण पाहिजे? बी पाहिजे ना. तर ए आणि सी मायनस करा, सहा मधून पाच गेला एक, एकशे वीस भागीला एक, बी किती वेळात भरण? एकशे वीस मिनिटात. समजलं? दोन तासात, एक तासात, है ना. ठीक. आता आपल्याला काढायचं सी किती भरण, तर आपल्याला माहित आहे तिन्ही नळाच्या साहाय्यानं टाकी भरते सहा लिटर, है ना, सहा. मग आपल्याला सी काढायचा आहे तर ए आणि बी किती भरते? तीन. मग तीन अधिक सी बरोबर किती रे? सहा. सी बरोबर किती मग? तीन, है ना. मग डायरेक्ट कसं काढू शकता तुम्ही? सी पाहिजे ना, तर तिन्ही नळाच्या साहाय्यानं सहा, सी पाहिजे, मग सी पाहिजे तर ए आणि बी किती? तीन. सहा मधून तीन गेले, किती राहिले? तीन. एकशे वीस भागीला तीन किती मिनिटात भरेल तो? चाळीस मिनिटात. येत्या लक्षात? बस अशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करू शकतो, है ना. चा घ्या मग. हे गणित काय म्हणत आहे आता की दोघं नळ जर स्वतंत्र सुरू केले दोघंच, है ना, तर टाकी भरते वीस मिनिटात. हे दोघं सुरू केले तर टाकी भरते पंधरा मिनिटात, आणि हे जर दोघं सुरू केले तर टाकी भरते बारा मिनिटात. मग असं माहित झालं ना, तर वीस पंधरा बाराचा आपण काय घेतो? लसावी. मग वीस पंधरा आणि बाराचा लसावी तो आला साठ. ठीक आहे ना, साठ आणि साठ म्हणजे आपली पाण्याची टाकी आहे साठ लिटरची. मग वीस किती साठ, तर वीस त्रिक साठ, पंधरा चौक साठ, बारा पंचसाठ. ओके, इथपर्यंत. आता तीनही नळ एकत्र सुरू केले म्हणजे ए बी आणि सी तीनही नळ एकत्र सुरू केले, तेच टाकी साठ लिटरची किती वेळात भरेल, है ना. मग आपण काय करतो, पाच आणि चार नऊ तीन बारा, डायरेक्ट बारा लिहायचे नाही, जे काही बेरीज असेल त्याला भागेला दोन, बारा भागेला दोन किती सहा, आणि साठ भागेला सहा किती मिनिटात भरेल मग दहा मिनिटात. झालं गणिताचं उत्तर. मग एकटा ए नळ तेच टाकी किती वेळात भरेल जर असा प्रश्न असेल तर मग ए किती भरते एका मिनिटाला ते काढून घेऊ. तिघही नळ एका मिनिटाला भरते सहा लिटर, ए काढायचा आहे तर बी आणि सी नळ एका मिनिटाला भरते चार लिटर, सहा मधून चार गेले किती आले दोन लिटर. म्हणजे एकटा ए नळ एका मिनिटाला दोन लिटर पाणी भरते. परत एकदा पहा, तीनही नळ एका मिनिटाला भरते सहा लिटर, ए काढायचा आहे तर बी आणि सी एका मिनिटाला किती भरते तर चार लिटर, सहा मधून चार गेले दोन राहिले, है ना. साठ भागीला दोन ए भरल तीस मिनिटात एकटा, है ना, एकटा. बरं आता बी नळ तेच टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न आहे, है ना. ठीक, मग बी काढायचं आहे एका मिनिटाला किती तर तिन्ही नळ एका मिनिटाला भरते सहा, बी काढायचा आहे, ए आणि सी किती भरते पाच, सहा मधून पाच गेला एक, साठ भागीला एक, साठ मिनिट लागेल. ओके, त्याच्यानंतर एकटा सी नळ तेच टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न असेल, सी नळ. मग आपल्याला माहित आहे तिन्ही नळ सहा भरते, सी काढायचं आहे, ए आणि बी किती भरते तीन, सहा मधून तीन गेले किती राहिले तीन, साठ भागीला तीन किती मिनिटात वीस मिनिटात. समजलं? इतकी सोपी मेथड आहे, है ना. चला लिहा मग, द्या द्या लक्ष द्या. पण आता ए आणि बी नळाच्या साहाय्यानं टाकी भरते अठरा मिनिटात, है ना, ठीक, अठरा मिनिटात. बी आणि सी नळाच्या साहाय्यानं टाकी भरते चोवीस मिनिटात आणि सी आणि ए नळाच्या साहाय्यानं टाकी भरते छत्तीस मिनिटात. झालं बरोबर इथपर्यंत? मग आता सगळ्यात पहिलं काम आपलं अठरा, चोवीस आणि छत्तीस चा काय काढणं, लसावी, बरोबर, ठीक. मग अठरा, चोवीस आणि छत्तीस चा लसावी आपण काढू. किती आला लसावी? बहात्तर, ठीक आहे ना. मग बहात्तर येथे आपला लसावी. आता तुम्ही लसावी काढू शकता. अठरा, चोवीस, छत्तीस चा लसावी येते बहात्तर. ओके, छत्तीस किती बहात्तर, तर छत्तीस दोने बहात्तर. चोवीस किती बहात्तर, तर चोवीस त्रिक बहात्तर. ओके, अठरा किती बहात्तर, तर अठरा चौक बहात्तर. ओके, इथपर्यंत आलो आपण. हे सांगते ए आणि बी नळ एका मिनिटाला चार मिळून एकत्र चार लिटर, बी आणि सी नळ एकत्र तीन लिटर, सी आणि ए नळ एकत्र दोन लिटर एका एका मिनिटाला. आता गणित असं आहे की तीनही नळाच्या साहाय्यानं तेच टाकी किती वेळात भरेल? वेळवर लिहितो, बरोबर. ठीक. मग आता इथं आपल्याला काढायचं आहे ना इथं, है ना. ठीक. मग काय करतो, तिघाची बेरीज इथं लिहितो, तीन अधिक दोन पाच, पाच आणि चार नऊ. जर इथं नऊ लिहिले आणि बहात्तर भागेला नऊ आठ, तरी ऑप्शन मध्ये आठ राहील, लक्षात घ्या, है ना. पण आपल्याला माहित आहे की आपण या तिघाची बेरीज करतो, आलेल्या बेरजेला प्रत्येक वेळेस काय करतो, भागेला दोन. समजलं? आलेल्या बेरजेला प्रत्येक वेळेस भागेला दोन. तीनही नळाच्या साहाय्यानं टाकी एका मिनिटाला नऊ छेद दोन लिटर भरते. ओके, ठीक. आणि आपल्याला माहित आहे की बहात्तर भागेला नऊ छेद दोन, कारण बहात्तर भागेला दोन छत्तीस, बहात्तर भागेला तीन चोवीस, तर बहात्तर भागेला बहात्तर भागेला नऊ छेद दोन. ओके, आता या भागाकाराचा गुणाकार होते आणि याचा काय असते व्यस्त, है ना. ठीक. म्हणजे बहात्तर गुणेला दोन भागेला किती नऊ, व्यस्त, हा दोन वर जाईल, छेदात नऊ येईल, नऊ एक नऊ, नवा आठी बहात्तर, आठ दोन किती रे सोळा. समजलं? म्हणजे तीनही नळाच्या साहाय्यानं टाकी किती मिनिटात भरेल, सोळा मिनिटात. ओके, ठीक. आता आपल्याला विचारलं एकटा ए नळ तेच टाकी किती वेळात भरेल. तेच टाकी म्हणजे किती लिटरची, बहात्तर लिटरची. द्या मग लक्ष, एकटा ए नळ बहात्तर लिटरची टाकी किती वेळात भरेल. ओके, ठीक. आता तीनही नळ तीनही नळ एका मिनिटाला किती लिटर भरते, नऊ छेद दोन लिटर. तीनही नळ भरते नऊ छेद दोन लिटर मायनस ए काढायचं आहे तर बी आणि सी एका मिनिटाला किती भरते, तीन लिटर. ते नऊ छेद दोन मधून तीन काय करावं लागल, मायनस. मग नऊ छेद दोन मधून तीन मायनस करू, या दोघात असते गुणाकार, वर असते मायनस, या दोघात गुणाकार वर मायनस, तीन दोन सहा, नऊ मधून सहा गेले तीन छेद दोन. म्हणजे ए नळ एका मिनिटाला भरते तीनशे दोन लिटर. समजलं? आता काय करायचं, बहात्तर भागेला तीनशे दोन, है ना, बहात्तर भागेला तीनशे दोन, दोन कुठे जाते वर, कारण व्यस्त होते, है ना. ठीक. म्हणजे बहात्तर गुणेला दोन भागेला किती तीन, आणि तीन किती बहात्तर होते चोवीस, आणि चोवीस दोन किती अठ्ठेचाळीस. म्हणजे एकटा ए नळ किती वेळात भरेल मग अठ्ठेचाळीस मिनिटात. समजलं? एकटा ए नळ. आता काढायचं एकटा सी नळ, है ना. आता जागा नाही, खाली लिहितो पहा, एकटा सी नळ तेच टाकी किती लिटरची, बहात्तर लिटरची, है ना, बहात्तरची एकटा सी नळ. आणि आपल्याला माहित आहे की तीनही नळ एका मिनिटाला भरते नऊशे दोन मायनस है ना? सी काढायचा आहे ना, सी. मग सी काढायचा तर ए आणि बी किती? चार. मग नऊ छेद दोन मधून किती मायनस करू? चार. चार दोन आठ, नऊ मधून आठ गेला एक छेद दोन. समजलं? एक छेद दोन. आता बहात्तर भागेला एक छेद दोन पडलं. बहात्तर सी काढायचे ना, तर बहात्तर भागेला एक छेद दोन, दोन वर जाईल, बहात्तर गुणेला दोन किती वेळा तर एकशे चौवेचाळीस मिनिटात. समजलं? म्हणजे एकटा तिन्ही नळाच्या साहाय्याने टाकी सोळा मिनिटात भरेल, एकटा ए नळ अठ्ठेचाळीस मिनिटात, एकटा सी नळ एकशे चौवेचाळीस मिनिटात. पेपरला कोणताही एक प्रश्न असेल. हा चा घ्या मग. ए आणि बी च्या नळाच्या सहाय्यानं किती मिनिटात आहे? बारा मिनिटात, बरोबर. ठीक. बी आणि सी बारा तासात समजा, बी आणि सी पंधरा तासात, सी आणि ए दहा तासात, असं गणित आहे. म्हणजे ए आणि बी नळाच्या सहाय्यानं दोघं एकत्र बारा तासात, बी आणि सी पंधरा तासात, सी आणि ए दहा तासात. तिघाचाही काय काढतो? लसावी. मग बारा पंधरा दहा चा लसावी किती आहे? साठ. पेपरमध्ये तुम्ही एकच लिहू शकता, पटलं? वेळ गेल्यापेक्षा पण आपण नोट्स मध्ये प्रॅक्टिस करत आहोत, प्रत्येक नळ आपण असा सेपरेट करत आहोत. पेपरमध्ये एकदा साठ लिहा, है ना, समजून घ्या. बारा पंच साठ, है ना, ठीक, पाच पंधरा चौक साठ, दहा सक साठ. पण इथं आपण अभ्यास करत आहोत. पेपरमध्ये जितकं फास्ट होते तेवढं फास्ट करा, घरी जाऊन प्रॅक्टिस फास्ट करा, है ना. ते पण शिकताना पूर्ण प्रॉपर एकदा पूर्ण डोक्यात फिट बसून घ्या व्यवस्थित. चालेल. आता तिन्ही नळाच्या साहाय्यानं तेच टाकी साठ लिटरची. मग आपण काय करतो, सहा चार दहा पाच पंधरा, पंधरा जर लिहिलं तर उत्तर चुकते ना. पंधरा साठ भागेला पंधरा किती? चार. ऑप्शन मध्ये चार असेलच. पडलं? ठीक. असं नाही करायचं, फिट करून टाका. या तिघाची आलेली बेरीज त्याला प्रत्येक वेळेस भागेला दोन. का भागेला दोन? तर आपण या टॉपिकचं पहिलं गणित पाहिलं, भागेला दोन का? कारण प्रत्येक इथं सगळं सोल्युशन लिहून दिलं, है ना. ठीक. मग आता साठ भागेला किती? पंधराचे दोन. हे दोन कुठे जाते? वर जाते, है ना. म्हणजे साठ गुणेला दोन भागेला किती? पंधरा. आणि पंधरा चौक साठ आणि चार दोन आठ. म्हणून किती तासात? आठ तासात. कसं? तर इथं जर तास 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 तर हे सुद्धा काय निघल? तास. घ्या मग, है ना.